आज आपण बनवणार आहोत खमंग टेस्टी अशा सुरळीच्या वड्या. तर चला सुरुवात करूया. इथं मी भांड्यात एक वाटी दही घेतलेलं आहे आणि त्याच दह्याच्या वाटीने दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. आपण हे सगळं फेटून घेऊन याचं छान ताक बनवलेलं आहे. तर बघा, खलबत्त्यात इथं मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या, थोड्या लसणाच्या पाकळ्या, थोडं अद्रक घेतले, ह्याची आपण छान पेस्ट बनवलेली आहे. आणि त्याच दह्याच्या वाटीने मी इथं एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात आपण थोडं ताक घालूया आणि हे छान व्यवस्थित फेटून घेऊया, म्हणजे बेसनाच्या सगळ्या गुठळ्या मोडून जातील आणि त्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. बघा, ह्या प्रकारे अशी बेसनाची पेस्ट होईल. त्याच्यानंतर राहिलेले ताक सगळे आपण याच्यात ओतून घेऊन सगळं व्यवस्थित छान हलवून घेऊया. त्याच्यात नंतर मग अर्धा चमचा चवीप्रमाणे मीठ घालूया, थोडी हळद, थोडा हिंग आणि जी आपण लसूण, अद्रक आणि मिरचीची पेस्ट केली ते घालून सगळं व्यवस्थित छान हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर इथं चाळण ठेवायची आणि चाळणीवर हे सगळं गाळून घ्यायचं. त्याच्यानंतर बघा, इथं कढई गॅसवर ठेवलेली आहे मी आणि ते सगळं बॅटर मी इथं कढईत ओतून घेतलंय आणि ते एकसारखं आपण हलवत राहायचं. गॅसची आच आपण कमी करायची आहे आणि व्यवस्थित छान हलवून घ्यायचं आहे. आपल्याला कुठं गुठळी होऊन देता कामा नये, त्याला झाकून वगैरे ठेवायचं नाही. नंतर मग ते छान पीठ शिजलं की असं ताटावर पसरून घ्यायचं. तुम्ही कशाच्या चमच्याने किंवा सुरीच्या साह्याने सगळं पसरून घ्या. नंतर थंड झालं की त्याचे असे आपण उभे काप करून घ्यायचे आहेत. नंतर त्याच्यावर आपण इथं थोडी कोथिंबीर घालायची आहे, त्याच्यावर थोडं खोबरं स्प्रिंकल करायचं आहे, नंतर थोडे तीळ घालायचे आहे आणि ह्याच्या मस्तपैकी अशा गुंडाळ्या करून घ्यायच्या आहेत. बघा, तडका द्यायच्या आधी तर मी थोडे तीळ घातलेले आहेत. बघा, आता पळीत तेल गरम केलंय, त्यात मोहरी घातली, जिरे घातले, थोडे हिरवी मिरचीचे छोटे तुकडे घातले आणि भरपूर असा कढीपत्ता घातला. आता ही सगळी फोडणी आपण ह्या सुरळ्यांवर ओतून घेऊया बघा. आणि आता तयार आहेत आपल्या इथं सुरळीच्या खमंग टेस्टी अशा वड्या.